कार्यक्रम भीमांजलीचा 10 वर्ष होत आहेत, पण आता जसं एकाने सांगितलं की पहिला भीमांजलीचा जो कार्यक्रम आहे बाबासाहेबांना शास्त्रीय संगीताद्वारे आदरांजली देण्याचा, हा वडाळा कॉलेजमध्ये आपण तिथून सुरुवात याची झालेली आहे. त्यावेळेस हाच प्रश्न होता की एवढ्या सकाळी सकाळी आणि ते पण शास्त्रीय संगीत ऐकायला कोण येणार, परंतु आम्हाला मात्र विश्वास होता की लोक जे आहेत ते नक्कीच येतील, कारण आपण खास त्यावेळेस 125वी जयंतीसुद्धा होती त्या वर्षामध्ये. तसंच बाबासाहेबांच्या वेगवेगळ्या अंगावर प्रकाश टाकण्यासाठी आपण बरेचसे कार्यक्रम त्यावेळेस घेतले होते. त्यामधला हा एक अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम होता, कारण बाबासाहेबांना आपल्याला माहीत आहे की त्यांना संगीताची फार आवड होती, जाण पण होती. त्यांना जे खूप मोठे मोठे शास्त्रीय संगीतामधले कलाकार आहेत त्यांच्यामार्फत आदरांजली द्यायची संकल्पना जी आहे ती त्यावेळेस चर्चेला आली आणि त्यामध्ये त्या संकल्पनेमध्ये ज्यांचा प्रमुख सहभाग होता ते आपले अतिशय प्रख्यात असे तबलावादक आहेत पंडित मुकेश जाधव यांचा त्यामध्ये फार मोठा हात होता. आणि मला आठवतं की आम्ही पहिल्या वेळेस हरिप्रसाद चौरासिया यांना विनंती करायला गेलो होतो की हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे, तर त्यांचा प्रश्न हा होता की इतने सवेरे कोण आएगा, पण तिथे त्या कॉलेजच्या प्रांगणामध्ये आपण चैत्यभूमीचा सेटही आपण त्या ठिकाणी उभारला होता आणि अतिशय सकाळच्या खूप चांगल्या वातावरणामध्ये, म्हणजे ते पक्षी जे आहेत ते उडत होते आणि हरिप्रसादजी त्यामध्ये बासुरी वाजवत होते. खूप सुंदर अशा आठवणी ज्या आहेत ह्या त्या पहिल्या प्रोग्रामच्या आहेत आणि ते मागच्या 10 वर्षापासून जे आहे हा प्रोग्राम सतत चालू आहे. आता 10 वर्ष झाले, असं वाटतं की मागच्याच वर्षी प्रोग्राम झाला काय असं वाटतं, इतक्या भरभर हे वर्ष निघून गेले. परंतु ह्या 10 वर्षामध्ये खूप चांगली टीमसुद्धा आपली जी आहे ती खूप चांगली टीम या ठिकाणी तयार झाली. वेगवेगळ्या एरियामध्ये आपण सर्वजण काम करता आणि काय काय काम करायचं आहे, कसा प्रचार प्रसार करायचा आहे हे सुद्धा आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवलंच आहे. यावर्षी मात्र 10वं वर्ष असल्यामुळे एक विशेष आपण आणखी चांगल्या पद्धतीने करायचा हा प्रयत्न आपला आहे. पंडित मुकेश जाधव यांनी सुद्धा यामध्ये बरीचशी मेहनत घेऊन यावेळेस जे कलाकार आहेत ते फार चांगले कलाकार त्यांनी निवडलेले आहेत. यामध्ये आपल्याला उस्ताद शुजात हुसेन खान आहेत, जे सितारचे अतिशय जगप्रसिद्ध असं व्यक्तिमत्व आहे, कलाकार आहेत. त्यानंतर आपण पंडित राजेंद्र प्रसन्ना फ्लूटचा, आपण सितार, फ्लूट, व्हायलिन हे वाद्य जे आहेत हे आपण नेहमीच ठेवत असतो. यावेळेस पंडित श्रीधर पार्थसारथी यांचा मृदंगम पण मुकेश जाधव सर यांनी ठेवलेला आहे. आणि त्यांचा ह्यावेळेस जवळपास 10 ते 12 व्हायलिन वादक जे आहेत, बाबासाहेबांना व्हायलिनही खूप आवडायचं, तर ते व्हायलिन वादकसुद्धा यावेळेस आहेत आपल्या प्रोग्राम, आपल्या सर्वांना माहीत आहे. तर ह्याचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार व्हावा. यामागं आणखी दुसरं कारण आहे की आपण एवढं सकाळी ठेवायचं की कमीत कमी एक दिवस जो आहे 6 डिसेंबर अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. बाबासाहेबांना आदरांजली देण्यासाठी लोकांनी चैत्यभूमीवर पण यावं, म्हणजे हा कार्यक्रमही बघावा आणि चैत्यभूमीवर जावं, अशी त्यामागची एक चांगली संकल्पना जी आहे ती आपण केलेली आहे. आणि जे पण कलाकार आपल्याकडे येऊन गेलेले आहेत त्यांनी ह्या कार्यक्रमाचं फार कौतुक केलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी सगळीकडेही ते जे आहेत त्यांनी स्वतःही सांगितलेलं आहे की इतका चांगला कार्यक्रम हा होतो. त्यामुळेच असे मोठे मोठे कलाकार आपल्याला दरवर्षी जे आहेत आपण बदलून कलाकार जे आहेत ते घेत असतो. हे सगळं कॉर्डिनेट करण्यामध्ये परत आणखी कारण कलाकारांशी आपला डायरेक्ट संबंध नाही, पण मुकेश जाधव साहेबांनी सांगितलं की कुठलाही कलाकार जो आहे किती मोठा असला तरी तो नाही म्हणत नाही, कारण जवळपास सगळ्या जगप्रसिद्ध कला अशा शास्त्रीय संगीतातील जे कलाकार आहेत त्यांच्यासोबत मुकेशजींनी जे आहे तबला वादनची साथ जी आहे ती दिलेली आहे. त्यामुळे आपल्याच ह्या सगळ्या 10 वर्ष झाले तर 10 वर्षाच्या ह्या 10व्या प्रोग्रामसाठी परत त्यांची साथ आपल्याला आहेच आहे. आणि यावेळेस आपले गिरीशजी जे आहेत यांनीसुद्धा प्रचार प्रसिद्धी करायची थोडीशी चांगली जबाबदारी उचललेली आहे. तुम्हाला पण हे सगळं नेटवर्किंग करायचं, एकमेकांना मेसेजेस द्यायचे, पूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालनपासूनचं सगळे जे आहे ते डॉक्टर विजय कदम जे आहेत हे नेहमीच करत असतात. खूप आता ते एवढे एक्सपर्ट झालेत की लगेच झोपेतून उठले आणि सुरू कर म्हटलं तरीही ते करू शकतात.